नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
जागतिक कुस्ती संघटनेच्या वतीनं अथेन्स, ग्रीस इथं दिनांक अठ्ठावीस जुलै ते तीन ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या सतरा वर्षाखालील जागतिक कुस्ती स्पर्धेसाठी भारतीय कुस्ती महिला संघाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग येथील पैलवान रामचंद्र मारुती पवार यांची भारतीय कुस्ती संघानं निवड केली आहे. युथ ऑलिम्पिक गेम्स, जागतिक कुस्ती स्पर्धा तसेच आशियाई कुस्ती स्पर्धा अशा अनेक आंतरराष्ट्रीय स्पर्धांमधून त्यांनी अनेक वेळा भारताचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कार्य केलं. भारतीय सेनेमध्ये मुख्य कुस्ती प्रशिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तसेच त्यांची नुकतीच स्पोर्ट्स अथॉरिटी ऑफ इंडियातर्फे प्रख्यात कोच म्हणून टॅलेंट आयडेंटिफिकेशन डेव्हलपमेंट कमिटीमध्येही नुकतीच निवड झाली आहे. त्यांच्याबरोबर सहकारी कोच म्हणून समीक्षा हरियाणा, सिकंदर भारतीय रेल्वे तर फिजिओ म्हणून लतिका मध्य प्रदेश यांचाही सहभाग आहे. वेगवेगळ्या दहा वजन गटांमध्ये दहा महिला कुस्तीगिरांचा संच घेऊन ते सत्तावीस जुलैला नवी दिल्ली इथं रवाना होणार आहेत. या निवडीबद्दल पैलवान रामचंद्र पाटील यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होतोय.